निकाल लागला, यावर आपलं मत काय?
निकाल अनपेक्षित म्हणता येणार नाही. बऱ्याच दिवसापासून पारनेर तालुक्याच्या लोकांतील मनामध्ये खदखद आहे की सगळ्या गोष्टी माझ्याच घरात पाहिजे, मीच खासदार पाहिजे, मीच आमदार पाहिजे. ही जी भावना आहे की मी म्हणजे सगळं काही आहे, ती लोकांनी पुसून काढण्याचा एक प्रयत्न केला. आणि असं म्हणतात, अहंकाराचा वारा न लगो राजसा. म्हणजे तुम्ही जर अहंकार केला तर लोक जसं डोक्यावर घेतात तसं डोक्यावर टाकूनही देऊ शकतात, हे लोकांनी सिद्ध केलं आहे. याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत, त्याच्यामुळं लोकांनी त्यांच्या मनातील निर्णय दिला आणि तो जनमताचा कौल सगळ्यांनी मान्य केला.
आपण सर्वार्थाने सक्षम असताना आपण कशासाठी थांबला? काय शब्द दिलाय का आपल्याला, असं काय आहे का?
नाही, सर्वार्थाने सक्षम असताना देखील काय की ज्यावेळेस अजितदादा पवार साहेबांनी आम्हाला मुंबईला बोलवलं त्यावेळेस दादांनी मला सांगितलं की अरे सुजित, आता दाते सरांचं वय हे जवळजवळ सत्तरपर्यंत त्यांचं वय झालं आहे आणि या वयाच्या नंतर ते पुढच्या वेळेस निवडणूक लढू शकणार नाहीत त्यांच्या वयाच्या वार्धक्यामुळं, तर तुम्ही थोडंसं मन मोठं दाखवा असं त्यांनी आवाहन केल्यानंतर पक्षश्रेष्ठींचा आदेश हा शिरसावंद्य मानून मी त्या ठिकाणी दाते सरांना मदत करायचं ठरवलं आणि त्यांना निवडून देखील आणलं.
काही जिल्हा परिषद, विधान परिषद शब्द आहे काय?
नाही, असं शब्द तर त्यांनी पुनर्वसन करण्याचा दिला आहे, पण मी अशी कुठली अट किंवा मला असंच पाहिजे तसंच पाहिजे असं काही नाही. सर, शेवटी दादांना माहिती आहे की मला काय द्यायचं आहे, त्याच्यामुळे दादा ते त्या पद्धतीने देतील अशी मला खात्री आहे.
यापुढील दिशा पारनेरची कशी असेल, काय म्हणता नाराज?
पारनेरमध्ये मुळामध्ये अनेक प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. एक टी एम सी पाण्याचा प्रश्न असेल, अगदी छोटे छोटे जर प्रश्न तुम्ही बघायला गेलात तर आज ऑनलाईन कुपन आपण म्हणतो प्रत्येक गावागावात, ते ऑनलाईन कुपन नसल्यामुळं लोकांना धान्य मिळत नाही. विजेचा खेळ खंडोबा झालेला आहे. आज विजेची परिस्थिती अशी आहे की रोज अनेक सरपंचांचे फोन येतात, साहेब आज आमच्या गावामध्ये नऊ नऊ तास दहा दहा तास त्या ठिकाणी वीज आम्हाला मिळत नाही. पहिल्यांदा या छोट्या छोट्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष द्यावं लागणार आहे. आदिवासी जे थोडेसे जनप्रवाहातून बाजूला गेलेत मूळ प्रवाहातून, त्यांना जगाच्या मूळ प्रवाहामध्ये आपल्याला सुरुवातीला आणावं लागेल. असे दळणवळण असेल, वीज असेल, पाणी असेल, या सगळ्यावर एक मास्टर प्लॅन तयार करून आपल्याला पारनेरच्या विकासासंदर्भात एक नवीन योजना आखण्याची गरज मला त्या ठिकाणी वाटते.
आपण किंग मेकरची भूमिका बजावलेली आहे. नवीन आमदाराकडून काय अपेक्षा करतात?
नाही, किंगमेकर वगैरे असं काय मी लोक म्हणतात की असं कधी अहमपणा कधी केला नाही, परंतु नक्कीच माझी एक आश्वासक अशी मदत उमेदवारांना झाली आणि त्यांच्याकडनं अपेक्षा असं काही नाही, अपेक्षा एवढीच आहे की तालुक्यातले ज्या लोकांनी आपल्यावर विश्वास टाकला, ज्या लोकांनी आपल्या विश्वासाला एक पात्र राहून आपल्याला मतदान केलं, त्यांना भविष्यकाळामध्ये त्यांच्या गावातील असतील किंवा तालुक्यातील इतर जे विकास कामांचा जो बॅकलॉग आहे तो सगळा या प्रतिनिधींकडून भरून निघेल अशी आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो.